नमस्कार, मी अक्षय तांबे एक कविता सादर करतो. व्हावा किलबिलाट होता नवी प्रभात, नवे सवंगडी भेटावे या विस्तीर्ण नभात. व्हावा किलबिलाट होता नवी प्रभात, नवे सवंगडी भेटावे या विस्तीर्ण नभात. घेऊन गिरकी दूरदेशी जाऊन यावे, घेऊन गिरकी दूरदेशी जाऊन यावे, पंख पसरुनी वाटे पक्ष्यांसवे उडावे. केव्हा तरी आयुष्यात ऐसेही घडावे. सागरात तरंगावे अंगावरी झेलित लाटा, सागरावर तरंगावे अंगावरी झेलित लाटा, नदी संगे वाहत जावे शोधित नव्या वाटा. पाण्यापरी नितळ प्रेम पाण्यावरी जडावे, खोल पाण्यात वाटे माशांसवे बुडावे. केव्हा तरी आयुष्यात ऐसेही घडावे. नाजूकशी कळी होऊन उमलावे अलगद, भुंग्यांना खेळवूनी अंगावर पाजावा मध. नाजूकशी कळी होऊनी उमलावे अलगद, भुंग्यांना खेळवूनी अंगावर पाजावा मध. दरवळता चोहीकडे अत्तरासही भुलावे, फुलांसवे वाटे मंद धुंद सुगंधी फुलावे. केव्हा तरी आयुष्यात ऐसेही घडावे. तप्त उन्हात यावे कुणी माझ्याही छायेत, तप्त उन्हात यावे कुणी माझ्याही छायेत, नवा त्राण भरेन प्रत्येक दमल्या कायेत. मातीशी जोडून नाते उंचावरी राहावे, वाऱ्यावरी वाटे पानांसवे झुलावे. केव्हा तरी आयुष्यात ऐसेही घडावे. धन्यवाद.